शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रविवारी पनवेलमधील VK high school येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात विशेषतः माथाडी कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतर सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील रक्तदान करत या उपक्रमात योगदान दिले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य केल्याबद्दल बाळाराम पाटील यांनी तेरणा हॉस्पिटल नेरूळ यांचे विशेष आभार मानले. या संदर्भातील सविस्तर रिपोर्ट दिला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
शेतकरी कामगार पक्ष पनवेलच्या वतीनं आमचे नेते आदरणीय विवेकानंद पाटील साहेब, आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज VK school या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं रक्तदान शिबिराचं आवाहन केलेलं होतं. आज शेतकरी कामगार पक्ष आणि तेरणा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी पार पडतोय. खरं तर शेतकरी कामगार पक्षानं हे आवाहन केलं, आमच्या अपेक्षापेक्षा रक्तदाते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत, कारण आज परिस्थितीची जाणीव सर्वांना झालेली आहे. ज्या वेळेला दिवसभरात आम्ही पक्ष कार्यालयात बसतोय तेव्हा येनतेन कारणानं अनेक गरीब गरजू रक्तदात्यांसाठी आमच्याकडे येत असतात, पण त्यावेळेला आपल्याजवळ काही उपलब्धता नसते. पण या वेळेला सातत्यानं सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम राबवल्यामुळं तेरणा ब्लड बँकेच्या माध्यमातून गरजूंची सोय या ठिकाणी होते. या ठिकाणी काम करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितोय की गेल्या आठवड्यापासून सातत्यानं गेली 20 वर्षापासूनची जी आमची परंपरा आहे ती परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहामध्ये आपण परवा पाहिलेला असेल. त्या ठिकाणी बांटी हायस्कूलमध्ये झालेला दाखले वाटपाचा कार्यक्रम असेल, गोखले शाळा खारघर येथे झालेला दाखल्यांचा कार्यक्रम आपण पाहिला असेल. ज्या ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष लोकांना आवाहन करते त्या त्यावेळी उत्स्फूर्त पद्धतीने सर्व कार्यकर्ते हिरिरीने कामाला लागतात आणि आपला कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आजही मी आपल्याला सांगू इच्छितोय की जो आजचा उत्साह आहे तो पाहिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी रक्तदाते आलेले आहेत आणि निश्चित गोरगरिबांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं मला वाटतंय.
तर आत्ताच आमचे नेते भाई बाळाराम पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत आपल्यासमोर.
मी सांगू इच्छितो की शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून अनेक उपक्रम या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी आयोजित केले जातात. त्यातलाच एक भाग म्हणून रोजगार मेळावा, तदनंतर शाळा विद्यार्थ्यांना लागणारे दाखले ज्यांचं आयोजन शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून केलं गेलं आणि कित्येक विद्यार्थ्यांना त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना ही त्याचा उपभोग घेता आला. विना खर्च त्यांना ते दाखले तशा प्रकारे देणं वाटप करण्याचं कार्य शेतकरी कामगार पक्षाच्या विशेषतः युवा कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस राजेश केणी आणि त्यांचे सारे युवा सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असा हा रक्तदानाचा शिबिर आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे सर्वश्रेष्ठ दान असेल तर ते रक्तदान असेल आणि ते स्वखुशीने देणारे कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित आहेत. इतका भरघोस प्रतिसाद या कार्यक्रमाला, या उपक्रमाला मिळत आहे की डोळ्याचं पारणे फिरावं असा हा कार्यक्रम आहे. आणि या साऱ्या रक्तदात्यांना आणि आयोजकांना मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष हा सातत्यानं कार्यप्रवण असणारा, प्रवाही असणारा, सातत्यानं कार्यरत असणारा पक्ष आहे आणि त्याच अनुषंगानं वर्षभर सातत्यानं आमचे उपक्रम चालू असतात. आज आपण या ठिकाणी बघताय की एक अतिशय मोठ्या प्रमाणावर ज्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद आहे रक्तदात्यांचा, कार्यकर्त्यांचा, असं रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पनवेलच्या विविध शहरांमध्ये शैक्षणिक दाखले वाटपाचा सोहळा केला. त्यापूर्वी PJ Mhatre विद्यालय नावडे या ठिकाणी रोजगार मेळावा केला. परवाच नाट्यगृहामध्ये आपण पनवेलमधील गुणवंतांचा, यशवंतांचा सन्मान सोहळा आणि त्यांना त्यांच्या आयुष्याला आकार देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी प्रशांत देशमुख यांना आमंत्रित करून शिवव्याख्याते तो कार्यक्रम केला आणि आज आपण रक्तदान शिबिराचा हा अतिशय भरगच्च सोहळा बघताय. समाजाप्रती आपली जी बांधिलकी आहे ती जपत सातत्यानं काम करत राहण्याची शिकवण शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यकर्त्यांना दिली जाते आणि त्या अंतर्गतच या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आमचे तालुका चिटणीस राजेश केणी आणि रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये काम करणारी शेतकरी कामगार पक्षाचे जे सारे कार्यकर्ते आहेत त्या मंडळीने अतिशय मेहनतीनं हा रक्तदान सोहळा आयोजित केलेला आहे, शिबिर आयोजित केलेला आहे आणि सकाळपासून अतिशय मोठ्या संख्येनं रक्तदाते येत आहेत, रक्तदान करून जात आहेत. तेरणा ब्लड बँक या ठिकाणी या रक्तदान शिबिरासाठी आमच्या सोबत आहे. त्याचसोबत BMI वगैरेची सुविधाही या ठिकाणी केलेली आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्ता सातत्यानं कार्यरत राहिला पाहिजे आणि हे उपक्रम समाजाच्या दृष्टीनं उपयुक्त असले पाहिजेत. ही शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ती माझे तरुण सहकारी या ठिकाणी तंतोतंत अंमलात आणतायत. मला निश्चितपणानं अभिमान आहे, आनंद आहे की शेतकरी कामगार पक्षाची शिकवण पनवेलच्या या परिसरामध्ये तंतोतंत अंमलात आणण्यामध्ये आम्ही मंडळी यशस्वी.